पहा, माझ्या आजच्या रेसिपीचं नाव आहे शेवभाजी. तर काळ्या मसाल्यातली शेवभाजी बनवण्यासाठी मी इथे साहित्य वापरलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हळद घेतलेली आहे, लाल तिखट आहे, मीठ, धने पावडर, गरम मसाला आणि हा घरी बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी थोडासा कांदा भाजून घेतलेला आहे, थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत, लसूण आहे आणि ही कोथिंबीर मी काड्यांसहित घेतलेली आहे. काड्या जास्त वापरलेल्या आहेत. तर ह्या काड्या वाटणामध्ये अतिशय छान लागतात आणि भाजीला एक छान अशी चव येते, त्यामुळे मी मी इथे ह्या वापरलेल्या आहेत. तर आता मी हे सर्व साहित्य खोबरं, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि फुटाणे, त्यानंतर इथे एक छोटासा मी आल्याचा तुकडासुद्धा घेतलेला, आलंसुद्धा घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे, याचं बारीक असं वाटण करून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य मी आता मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी आता हे वाटून घेणार. शेवभाजी बनवण्यासाठी मी कढई तापवायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. शेवभाजी थोडीशी झणझणीत बनवायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे. मी इथे तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटण केलं होतं ते वाटण टाकायचं आहे. खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याचं जे मी वाटण बनवलंय तर ते वाटण टाकून घेत आहे. पहा, याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. कांदा आणि फुटाण्याचं जे वाटण केलेलं आहे ते थोडंसं उशिरा टाकायचं आहे. दोन तीन मिनिट याला चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर ते वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून भाजीला चांगली टेस्ट येईल. हे कांदा आणि फुटाणे याचं मी वेगळं वाटण केलंय तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे दोन्ही वाटण आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये कोरडे मसाले आपल्याला टाकायचे आहेत. सुकं खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण याचं वाटण छान असं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले ॲड करूया. हे मसाले सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून भाजी छान अशी झणझणीत अशी काळ्या मसाल्यातली भाजी तयार होईल. पहा, मसाले परतत आहेत तोपर्यंत गॅसवर मी इकडे दुसरीकडे थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकल्यावर त्याची टेस्ट जरा वेगळी येते. गरम पाण्याने ह्या भाजीला तरीसुद्धा छान येते. पहा, तर हे कोमट केलेलं पाणी मी आता याच्यामध्ये टाकत आहे.
पहा, तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. पहा, भाजीची क कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी शेवभाजी. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेव टाकायची आहे. त्याला पाच मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे थोडंसं. तर ही शेवभाजीचं जे आपण रसा तयार केलेला आहे त्याला छान अशी तरी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून आपल्याला त्याच्यामध्ये शेव टाकून घ्यायचे आहेत. तर गॅस चालू असताना म्हणजे शेव टाकायची नाही, कारण काय होतं ती भाजी शिजून एकदम गाळ होते, त्याच्यामुळं थोडीशी उकळी आलेली आहे पहा. आणि आता आपण गॅस बंद करून नंतर त्याच्यामध्ये शेव टाकून द्यायची आहे. या गरम रशामध्ये ती शिजते. पाहता गॅस बंद केलेला आहे आणि मी त्याच्यावर शेव टाकलेली आहे. तर ही भाजी गरम आहे त्यामुळे शेव बरोबर त्याच्यामध्ये शिजली जाते. तर अतिशय सुंदर अशी झणझणीत अशी शेवभाजी खाण्यासाठी तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.